नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी स्मिता. तर आपल्या Smita fashion designer चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये बोटनेक बॅक नेक काटाच्या लेस दाखवणार आहे. तरी ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आणि चॅनलवर जे पहिल्यांदा नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. हा ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे. याचे मेजरमेंट सांगते मी तुम्हाला, दाखवते. गळा उंची अकरा इंच आहे, गळा रुंदी साडेतीन इंच आहे, शोल्डर सहा इंच आहे. अकरा इंचचा चौरस करूया. गळा खोली साडेतीन इंच घेतली आहे. गळ्याच्या कोपऱ्यात एक इंच धरून गोल शेप दिला आहे. गळा उंची खाली दोन इंच मार्किंग करून खालचा जो चौरस आहे तिथे डिझाईनसाठी पान शेप देऊ. दाखवल्याप्रमाणे मुंड्याची उंची शोल्डरच्या मापात घेऊ आणि कोपऱ्यात अर्धा इंच घेऊन मुंड्याचा शेप दिला आहे. पान गळ्यापासून अर्धा इंच सोडून गळ्याचा शेप कट करून घेऊ. वरचा वरचा जो भाग आहे तो कट करून घेऊ. दाखवल्याप्रमाणे हा जो भाग आहे तो अस्तरवरचा ठेवून कडेने थोडे अंतर धरून कट करूया आणि अस्तरची घडी हा दुसरा अस्तर घेऊया. हा अस्तरवर दुसरा भाग ठेवूया. थोडे अंतर धरून हा भाग कट करून घेऊया. हा जो भाग आहे तो कट करून घेऊया. थोडा अंतरच धरा. वरचाच भाग बाजूला ठेवूया. हा भाग अस्तरचा जो आहे तो उघडून घेऊया.
अस्तरला काटाची जी लेसपट्टी आहे मापातच अस्तर वर ठेवून कट करून घेऊ. वरच्या खांद्याला जी उरलेली लेस मापातच घेऊन कट करूया. दोन्ही साईडला जोडून घेऊ. ह्या साईडला अर्धा इंच धरूनच जोडायची. वरून दाब टीप देऊया.
दाद्या, ट्रॅक्टर किती खेळायचं? अरे मलिदा तर कुठं गेला? आई, मलिदा बारीक पडून साखर घालायची नको ते.
ही लेस दोन्ही साईडलाच जोडा तुम्ही.
सव्वा नऊ झाले बरं, साडे नऊ बाजूच्याला उशीर झाला.
आणि हा जो अस्तरचा भाग आहे तो लेसवर उलट सुलट बघून टिप मारा. बाजूचे जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घेऊया, म्हणजे फिनिशिंग छान येईल असेच कट करा. हा झाला भाग. आता खालच्या भागाला पण उलट सुलट अस्तर पाहून जोडून घेऊया. बाजूचे जे एक्स्ट्रा कापड आहे गळपट्टी बसले ते कट करून घ्या तुम्ही. छान फिनिशिंग येईलच असे घ्या.
अगं तोंड तू तिकडचं धुवून मोठं पावडर लावून जा. जर गेला का तिथं उचलू नको. उठू का जरा? केस लई फडफडीत झाली.
कमऱ्यात पाच इंचाची पाच इंचाची डाच मारून घ्या. साडेचार इंचाची डाच मारा.
अस्तरचा जो गळा आहे तो कॅनव्हास पट्टीवर ठेवून तुम्ही गळ्याच्या आकाराप्रमाणे कट कट करा. बाजूला एक इंच धरून कट करून घ्या. खालचा भाग पण कट करा, वरचा भाग पण गळ्याचा कट करून घ्या. कॅनव्हास पट्टीमुळे गळ्याला छान फिनिशिंग येईल. ही वरची गळपट्टी जसे दाखवल्याप्रमाणे तुम्ही कट करा. ही कॅनव्हास पट्टी अस्तरवर ठेवून कट करून घ्या. दोन्ही साईडची, वरची खालची.
कुणाला द्यायचं नाही.
आणि गळपट्टीवर तुम्ही टिप मारा. जे कप एक एक्स्ट्रा कपडा आहे ते कट करून घ्या. कडेने थोडे कापड राखून थोडे थोडे कट मारून तुम्ही पट्टी फोल्ड करून घ्या. ही झाली गळपट्टी. साडीचे जे एक्स्ट्रा कापड आहे त्याचे दोन इंचाचे तुकडे करून घ्या आणि त्यात थर्मोकोलचे गोळे भरून तुम्ही पोटली बटन करू शकता. जेवढे आपल्याला पोटली बटन हवे तेवढे बटन बटन आपण तयार करून घेऊ. मॅचिंग दोऱ्याच्या सहाय्याने पोटली बटन तयार करू शकता. खालचा जो भाग आहे त्याला पोटली बटन जसे दाखवल्याप्रमाणे तुम्ही जोडू शकता. गळ्याच्या पानगळ्याचा शेप आहे तिथे थोडे अंतर राखा तुम्ही.
छान फिनिशिंग येईल अशीच पोटली बटन कट करा. वरून कॅनव्हास पट्टी ठे ठेवून वरून अर्धा इंच घेऊन त्यावर तुम्ही टिप मारा हळूहळू. जे एक्स्ट्रा आहे ते कट करून घ्या आणि थोडे कट मारून पट्टी फोल्ड करा. आतले अस्तर बाहेर येणार नाहीत अशीच पट्टी फोल्ड करा आणि वरून दाबटी दाबटीप मारा. तसेच वरच्या भागाला पण तुम्ही पोटली बटन जोडून घ्या गळपट्टी ठेवून. जे एक एक्स्ट्रा कापड राहिले ते कट करून घ्या पोटली बटनाचे. गळाखाली मुंड्यापर्यंतची जी रेषा आहे त्याला गोल्डन पायपिंग पट्टी जोडून दोन्ही साईडला पट्टी जोडून घ्या. गोल्डन पायपिंग पट्टीमुळे ब्लाऊजला छानसा लुक येईल. आता पुढचे बॅकचा खालचा आणि वरचा जो भाग पार्ट आहे तो दोन्ही एकमेकावर धरून पिनच्या सहाय्याने गळ्याची फिनिशिंग सरळ येईल अशीच पाठचा जो मेट मेजरमेंट कागद त्यावर ठेवून माप बरोबरीत आले का असे जोडून घ्या. जिथे पिन दाखवल्याप्रमाणे त्याला सरळच पिन लावा. पाठचे जे मेजरमेंट त्याच्यावर ठेवून पहा, बरोबर कमरेचा भाग मापातच आला आहे. दोन्ही बाजूने कागदाचे माप मोजून बघा आणि वरून तुम्ही दाबटीप हळूहळू मारून घ्या घेऊ शकता.
ह्याला डबल टिप मारा. उंचीचे माप बघा, पंधरा इंच बरोबर इथे आले. ह्याची घडी करा आणि ज्या पाठचा भाग आहे तिथं कट मारा. एका साईडला तुम्ही पटली बटन लावा.
ए बाळा चल.
ही पटली बटन हळूहळू जोडा आणि कट करून घ्या. दुसऱ्या साईडला कमरेच्या पट्टीतलं अंतर सोडा आणि दुसऱ्या साईडला अस्तर जोडून घ्या आणि ती पट्टी फोल्ड करून टिप मारा दाब. हे दोन्ही भाग एकमेकावर ठेवून वरून दाब टीप द्या. जिथे हुकपट्टी आहे तो भाग सरळच टिप मारा, यामुळे छान फिनिशिंग येईल. असेच जोडा. पाठच्या भागाची बोटनेक डिझाईन लुक तुम्ही बघू शकता. तुम्ही तुम्हालाही तुम्हालाही ही सहज सोपी डिझाईन एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. ताईनो, तुम्हाला हा व्हिडिओतील उपयुक्त कटिंग टिप्स कळले असतील किंवा तुमच्या लक्षात आलेले असतील तर कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक आणि शेअर करा. वरच्या साईडची गळ्याची फिनिशिंग करून घ्या तुम्ही गोल्डन पट्टीने. I bell आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. ब्लाऊजचा लुक तुम्ही पाहू शकता. कसा वाटला व्हिडिओ? माझे काही चुकले असले क्षमस्व.